City News Channel मी विनंती करते, जे माझ्यावर अन्याय झालेला आहे ना, त्या अन्यायाबद्दल जे या navneetrana मॅडम आहे आपल्या amravatiच्या, ह्या का गप्प आहे, ह्या का गप्प आहे ना? ह्या महिलांसाठी खूप काही करतात ना. महिलांसाठी मी रोजगार देतो, महिलांसाठी हे करतो ते करतो. जर ह्या amravati शहरामध्ये तुमची जे दिल्ली पब्लिक स्कूल आहे ही रवी राणाची आहे. मी तिथे गेल्या 10-12 वर्षापासून राहत आहे, तर तिथून आजपर्यंत नागरिकांना कुठलाही त्रास नाही ना वाहतुकींना त्रास आहे. पण तिथे दिल्ली पब्लिक स्कूलला असा काय त्रास होता माझा महिलांचा? मी का तिथे दारू, गांजा, जरस काही वाईट काम करत होते? शिलाई काम हे शासनाचं चांगलं काम असते, मान्यता जाते, ते काम करत होते व 4 महिलांना रोजगारसुद्धा देत होते. वाईट काम नव्हती करत ना. पण तुम्ही दिल्ली पब्लिक स्कूलनी ही कंप्लेंट केली की ही सदर जागा आमची आहे आणि सदर जागा तुमची आहे तर ठीक आहे ना, जागा असेल तर मी एक तुम्हाला हे सांगितलं की जर सदर जागा कोणाची असेल तर त्याचे डॉक्युमेंट सादर करावं, आम्ही हटून जाऊ. मी असं म्हटल्याच्या नंतर तुम्ही मला रोडमध्ये दाखवता. एवढं खोटेपणा, बोगसपणा, तुम्ही बोगसपणा तर करता, साऱ्या जनतेला माहीत आहे, पण तुम्ही एका महिलेसोबत सुद्धा बोगसपणा करता. आज 2 मुलं मला पोचायचे आहे, माझ्या मुलांचं शिक्षण आहे, त्याचं पालनपोषणची जबाबदारी माझ्यावर आहे एकटीवर, मी सिंगल मदर असून. तुम्ही याचासुद्धा विचार नाही केला, महिला असून फक्त शाश्वती देता, भाषण देता. अरे तुमचं भाषण फक्त बोलण्यापुरतं आहे, तुम्ही महिलांची काही एक मदत करत नाही आजपर्यंत, हे तुम्हाला दिसून येत आहे. तुम्ही आजपर्यंत बोलले नाही, तिथून गाडी घेऊन जाता असे पाहता, पण तुम्ही हे नाही करत की नाही एका महिलेवर अन्याय झालेला आहे. याचा अर्थ तुम्हीच केलाय ना, म्हणून तर तुम्ही बोलत नाही आहे. नाही तर आज तुम्ही फोटो काढायला याच्यात मीडियामध्ये हे करायला तर तुम्ही समर्थ असता, बातच लवकरच तुमची एखादी बाईट येते. आता एवढी बोलून राहिली मी, एवढ्या सगळीकडे हे करत आहे, माझ्याकडे सगळे जागेची प्रूफ आहे की ई क्लासची जागा आहे ती. मग तुम्ही कसे म्हणता की तुमची जागा आहे म्हणून? ठीक आहे, जागा आहे, मग तुम्ही मला बरोबर याच्यामध्ये खोटं नाटक करून मला याच्या 24 फुटाच्या रोडमध्ये दाखवलं. मग 24 फुटाच्या रोडमध्ये मी एकटीच महिला आहे का? amravati शहरामध्ये तुम्ही जर फिराल ना तर किती तर अतिक्रमण आहे. आणि तो जे क्रांती कॉलनीचा एरिया आहे, तुम्ही सगळेजण जाऊन पाहाल तिथे, अक्षरशः तिथे काहीही नाही आहे, सर खुलं मैदान आहे, भूखंडाची जागा आहे. मी भूखंडाच्या जागेवर होती, तुम्ही खोटं करून तुम्ही त्याच्यात दाखवलं, पण तरी तुम्ही amravati शहरातलं अतिक्रमण सोडून तिथे का आले बा? याचं उत्तर ह्या नवनीत राणांनी द्यावं. मी हे तुमच्या TV माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की यांनी याचं उत्तर द्यावं ना. महिलांसाठी म्हणते तर तू महिला म्हणून तू गप्प का आहे? माझं जर उत्तर तू दिलं ना तर समजेल मी की नाही तू खरी महिला आहे म्हणून, पण तू खरी महिला नाही आहे हे याच्यावरून सिद्ध होत आहे. मग तू एवढं काही महिलावर जर अत्याचार होत आहे, तू बोलत का नाही आहे त्या महिलावर अत्याचार होत आहे तर?
मला हे म्हणायचं आहे, मग जनतेची फसवणूक करते ना तू महिलांची. महिलाच्या याच्यावर वोटिंग घ्यायचं, एकदा आपण हे झालं, त्यांना वोटिंग झालं का मग आपण आपलं राज्य करायचं. मी तुझ्याकडे आली होती, माझ्याकडे त्याचा व्हिडिओ पण आहे, मी कोण्या दिवशी आली, 10 तारखेला आली. माझं म्हणणं ऐकून घ्यायला तुझ्याकडे वेळ नव्हता, ह्या नवनीत राणाकडे एवढूसा सुद्धा वेळ नव्हता. माझी जागा आहे म्हणे. अरे मॅडम हो तुमची जागा आहे, पण माझं म्हणणं तर ऐकून घ्या की मला तुम्ही 4 दिवसाची मोहलत तर द्या. नाही तुम्हाला इतक्या नोटिसा दिला, तुमच्याकडे दाखवा ना. मी म्हटलं मॅडमला की मॅडम मला आजपर्यंत एकही नोटीस नाही आलेली आहे, तुम्ही दाखवा तिथे, कारण तुमच्याकडे काही प्रूफ तर असेल की मला नोटीस आल्या म्हणून. एका दमाने तुमचे तिथचे अधिकारी राहते तुमच्या याच्यावर प्रेशरवर आणि येतात आणि एका दिवसात खाली करा म्हणते. कुठला न्याय आहे? महिलेवर अन्याय होतोय आहे, सगळे नागरिक सगळे सगळे झोपलेले आहेत, सगळं प्रशासन झोपलेलं आहे. इथलं महानगरपालिकेमध्ये जाते ते कागद इथचा तिथे होत नाही आहे. मी कलेक्टर साहेबांना दिलं निवेदन, मी त्या आयुक्त साहेबांना निवेदन दिलं, दंड अधिकाऱ्याला दिलं. आणि तिथले काही जे अधिकारी आहेत ते तर सप्पा म्हणतात, ते चतुर साहेब म्हणून आहे, ते काय म्हणे माहिती आहे का, एवढी मोठी जागा पूर्ण रोडमध्ये आली म्हणे. मी म्हटलं अहो साहेब तुम्ही का झोपीत आहे का, एवढा मोठा रोड असते का? एक दुसरे ते लोखंडे साहेब म्हणून आहे, विजय लोखंडे, ते म्हणे बाई ह्या जागे इथचा विषय सोडून बोला. का म्हणून इथचा विषय सोडून बोलू ना मी, का बोलू? कारण की माझा अधिकार आहे. मला मोदीजीने जे म्हणतात तुमचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही स्वनिधी दिला आहे, मला रोजगार करण्यासाठी तुम्ही हे दिलेलं आहे, मला प्रमाणपत्रसुद्धा आलेलं आहे त्याचं. मग एवढं शासनाचं मला सगळं असून मी त्याच्यावर लोन घेतलेलं आहे. आज काय करू मी, जीवाला फाशी घेऊ का, मरायचं आहे का मी? तुमची अशी इच्छा आहे का मी मरायचं म्हणून? मी हे लोन कसं फेडायचं, माझ्या मुलांचं पालनपोषण कसं करायचं, हे या खासदारांनी सांगावं मला. मला तुम्ही पर्याय व्यवस्था काहीतरी करून द्यायला पाहिजे होते. ही खासदारांची एक हे असते, आम्ही निवडून जर तुम्हाला देतो ना तर तुमचं का कर्तव्य आहे, पहिलं कर्तव्य की हे महिला जे आहेत महिलांच्या समस्या जाणून घेणं. पण तुम्ही महिलाच्या समस्या जाणून घेत नाही, मग तुम्हाला कशासाठी वोटिंग पाहिजे, कशासाठी द्यावं आम्ही? मग त्यासाठी आम्ही पुरुषांना वोटिंग देऊ ह्या amravatiचं. बस माझी एवढीच विनंती आहे.